K one news Maharashtra माळसोन्ना शाळेत शिक्षकाची टंचाई, पालक आणि विद्यार्थ्याच्या शिक्षण विभागावर घेराव. परभणी तालुक्यातील माळसोन्ना या गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत केवळ दोनच शिक्षक कार्यरत आहेत. शाळा पाचवी इयत्तेपर्यंत असून विद्यार्थ्यांची संख्या अधिक आहे. मात्र शिक्षक संख्या कमी असल्यामुळे विद्यार्थ्याचे शैक्षणिक नुकसान होत आहे. या गंभीर समस्येवर अनेक वेळा निवेदने देऊनही प्रशासनाने दुर्लक्ष केले आहे. त्यामुळे आज दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी संतप्त पालक आणि विद्यार्थी यांनी शिक्षणाधिकारी कार्यालयास घेराव घातला. आंदोलनात उपस्थित पालक म्हणाले, आमच्या मुलांच्या भविष्याशी खेळ होऊ देणार नाही. शिक्षक भरती होईपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. विद्यार्थ्यांनीही शिक्षणाचा हक मिळावा अशी जोरदार मागणी केली जात आहे. रिक्त शिक्षक पदे तात्काळ भरावीत, अधिकारी गावाला भेट देऊन पाहणी करावी, ग्रामीण शाळांना योग्य शिक्षक संख्या मिळावी, या मागणीसाठी शिक्षक, अधिकारी, कार्यरत विद्यार्थी आणि पालकांचा मोठा घेराव. त्यावेळी माजी सरपंच मधुकर रामभाऊ लाड, सत्यशैलेंद्र बाबुराव लाड, बाठासाहेब लाड, प्रल्हाद नामदेव लाड, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. K one news Maharashtra, बाबा राज के साथ जिंतूर.
शशी चतुर्गुण लाड, मी इयत्ता सहावी या वर्गात शिकते. आम्हाला शिक्षक नाहीत, आम्हाला शिक्षक नाहीत. आम्ही ते आंदोलन करण्यासाठी आलो होतो. जोपर्यंत तुम्ही आम्हाला शिक्षक देत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाहीत. हे आम्ही शिक्षक घेण्यासाठी आलो आहोत. जोपर्यंत आम्ही शिक्षक घेऊन जाणारच. आणि पुन्हा आम्हाला दोन दोन सर आहेत, तीन सर आहेत. एक हॉ ऑफिसचं काम करतात आणि एक बी एलचं काम करतात. तर आम्हाला का कोणी शिकवायला नाही. तर पाचवी आणि सहावी पहिली दुसरीच्या वर्गाला शिकवायला लावल्यावर आम्ही आमचं काम क- आम्ही कसं शिकावं हे आमची इच्छा आहे. एवढं बोलून मागत भीक मागत नाहीत. आम्ही आमच्या भल्यासाठी इथे आलेलो आहोत. जोपर्यंत आम्हाला शिक्षक देत नाही तोपर्यंत आम्ही इथून आ, इथून मी उठणार नाहीत आम्ही. आणि माझ्या आमच्या गावाचे नाव आहे माळसोन्ना. एवढे बोलून माझ्या.
मौजे माळसोन्ना, तालुका जिल्हा परभणी येथून जिल्हा परिषदच्या शाळेत शिक्षक मिळण्यासाठी आलेलो आहोत. वेळोवेळी अर्ज विनंत्या करून सुद्धा प्रशासनाला जाग आली नाही आणि चौदा तारखेला दिलेल्या निवेदनाप्रमाणे आज आम्ही बावीस तारखेला सर्व विद्यार्थ्यांना घेऊन शाळेला कुलूप लावून शिक्षणाधिकारी यांच्या दालनासमोर बसलेले आहेत. आम्ही सात शिक्षकांची पूर्ण पूर्तता झाल्याशिवाय इथून हलणार नाहीत. दोन वर्षापासून आमच्या लेकरायला शिकवायलाच मास्तर नाही. दोन शिक्षकावर सात वर्गाची शाळा चालायली. एक मुख्याध्यापक आहेत, त्याला ऑफिसच काम सरत नाही आणि एक शिक्षक दोन बी एल ओचं काम करतात, त्याला गावातूनच वेळ मिळत नाही. विद्यार्थ्यांनी करायचं काय? म्हणूनच आम्ही आम्ही घोषणा केलेली आहे, शाळेला आम्हाला शाळा द्या, नाही तर प्रत्येक विद्यार्थ्याला एक शेळी द्या. आम्ही लेकरायला शेळ्या सांभाळायला होतो. आमचं लेकरू शाळेत नाही आलं तर तुम्ही शाळा बाह्य लेकरू ठेवायचं नाही म्हणून आमच्या दाराला चकरा मारतात. आज विद्यार्थ्याचे काय हालत बघा तुम्ही. वेळोवेळी विनंत्या करून जर तुम्हाला जाग येत नसेल तर आम्ही इथून सात शिक्षकाची भरती झाल्याशिवाय हलणार नाहीत, एवढं ठाम निर्धार आहे आमचा. तो
जिल्हा परिषद शाळेमध्ये माळसोन्ना येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये एकूण सात पदं आहेत शिक्षकाचे.
नाही, त्याची दुसरी कॉपी
त्याच्यापैकी तीन पदं रिक्त आहेत. दोन लेडीज आहेत. एक लेडीज अशी आहे की दीर्घ बगर पगारी रजेवर असल्यामुळं ती दोन वर्षापासून जॉईन झालेली नाही. एका लेडीजला मुतखड्याचा प्रॉब्लेम झाल्यामुळं ती पण सुट्टीवर आहे. आता सातवीपर्यंत शाळा असून दोनच शिक्षका शाळा चालती. त्याच्यामध्ये एक मुख्याध्यापक आणि एक शिक्षक. तर त्या शिक्षकाच्या मागं बी एल ओचं काम असल्यामुळं त्या शिक्षकाला पण हे गावातले इलेक्शनचे कामं करावं लागतात. तर सातवीपर्यंतची शाळा ही एका हेडमास्टरवर कशी चालवायची हे ह्या प्रशासनाला वेळोवेळी आम्ही निवेदनं देऊन प्रशासनाला जाग येत नाही म्हणून आम्हाला शेवटचं टोकाचं पाऊल उचलावं लागलं आणि त्याच्यामुळं इथं विद्यार्थी आणावं लागले. तरी आम्ही आज पूर्ण आमचे सात शिक्षकाची पूर्ण भरती झाल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. हं?